शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं दिनांक 16 ऑगस्ट 2024 पासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. आमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून ज्या काही मागण्या आहेत त्याच्यामध्ये प्रमुख मागणी म्हणजे प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व वर्गतुकड्या यांना अनुदानाचा पुढील टप्पा देण्यात यावा. त्याचबरोबर त्रुटी पूर्तता करण्यात आलेल्या ज्या शाळा आहेत त्यांना सुद्धा समान टप्प्यावर आणण्यात यावे. त्याचबरोबर शेवटच्या वर्गाची पटसंख्येच्या बाबतीमध्ये असेल आणि अजून काही प्रमुख मागण्या असतील, या सर्व मागण्याच्या संदर्भामध्ये आझाद मैदानावर चालू असलेले जे काही धरणे आंदोलन आहे या माध्यमातून शासन दरबारी आमच्या व्यथा मांडण्याचं काम आम्ही करत आहोत. परंतु अद्यापर्यंत शासनानं कुठलीही ठोस भूमिका घेतली नसल्या कारणाने येत्या शुक्रवारी दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित शाळा या लाक्षणिक स्वरूपामध्ये एक दिवस बंद करण्यात येणार आहेत आणि या माध्यमातून सरकारला आमच्या जे काही व्यथा वेदना आहेत त्या सांगण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. परंतु एवढं होऊन सुद्धा जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही आणि कॅबिनेटमध्ये जर टप्पावाढीचा विषय मंजूर करण्यात आला नाही तर निश्चितच शनिवारपासून मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकाचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यानंतर सरकारला मात्र पळता भुडी थोडी थोडी होईल असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.